केसरी या मैदानाचं आयोजन नियोजन केलं आदरणीय आनंदांना गीते मित्र परिवार, त्याचबरोबर रुपेश भाऊ कदम, भारत भाऊ दराडे त्यांची या मैदानाला या ठिकाणी साथ लाभली. त्यांचं या ठिकाणी सर्वप्रथम मनापासून हार्दिक हार्दिक असा आभार आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण एस टी सी लाईव्ह आणि शर्यत अड्डा या दोघांचं सुद्धा या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. झेंडा पंच या ठिकाणी बंटी शेठ, संकेत शेठ, किरण शेठ यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी मसूरचे सचिन दादा कुठं असतील त्यांनी या ठिकाणी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. भव्य दिव्य असं आमदार केसरी मैदान संपन्न झालं. ज्या ज्या मान्यवरांनी बक्षीस दिलं सर्वांच्या या ठिकाणी प्रथमतः हार्दिक हार्दिक असा आभार आहे. भव्य दिव्य असं आमदार केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये एकूण पस्तीस फेरे गटाचे पाहिले, सात सेमी पाल आणि एक फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करतोय. आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांकाचा मान पटकविली गाडी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी मातोबा प्रसन्न नैताळे, सुनीलबा बोरगुडे नैताळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली सुनीलबा बोरवडे नैताळेकरांचा घरचा साज, शंकर कोकाटे यांचा घरचा साज, बाटला आणि शिट्टी. बाटला आणि शिट्टी आजच्या आमदार केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं आमदार केसरी मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानाचं आयोजन नियोजन केलं आनंदांना गीते यांनी आणि आजच्या मैदानाचा सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून पलगाडी ओम साईराम प्रसन्न किरण शेठ वाघ, विकास शेठ राठोड, पोरगाव तांडा संभाजीनगर, शिर्डी निगोडा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली विकास शेठ राठोड, पोरगाव तांडा संभाजीनगर यांचा या ठिकाणी डावीला चेंडू पाला आणि उजवीला शिर्डू निगोजकरांचा सुंदर पाला. त्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं आमदार केसरी मैदान या ठिकाणी संपन्न केलं आदरणीय आनंदाप्पा गीते आणि आजच्या आमदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात मधून पलीकडे जय मीरावली प्रसन्न फुलसेवरा संभाजीनगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली अशोकभाऊ दराडे यांचा या ठिकाणी पिस्टन पाला आणि जोडीला कृष्णा फॅन्स क्लब सटाणा यांचा पतंग पाला. पतंग आणि पिस्टनाच्या भव्य दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये आमदार केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच मधून पलीकडे समाधान दादा प्रसन्न प्रेम मुरारजी चव्हाण, सातारा तांडा, छत्रपती संभाजीनगर. आणि या सेमीमध्ये सामना झाला होता. दुसरी गाडी होती प्रेमसिंग भाऊला राजपूत चांडा शिवार आणि शुभम पाटील शंभू ग्रुप छत्रपती संभाजीनगर. त्यातल्या दोघांचं संगनमत जाऊ होत नव्हतं. दोघांची एक चिठ्ठी उडवली, एक गाडी फायनलला पाहिली. फायनलला गाडी पाहिली समाधान प्रेम उमाजी चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा या ठिकाणी पुष्पराज आणि दबंग, त्याचबरोबर लक्ष आणि कॅडबरी आजच्या आमदार केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. भव्य दिव्य असं आमदार केसरी मैदान आदरणीय आनंदांना गीते यांच्या संयोजनाखाली, मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून पलगाडी समीर शेठ भोईर मोठा गाव, समाजसेवक संतोष तोडकर विटावा ठाणे मुंबई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली समीर शेठ भोईर मोठा गाव, आटील ड्रायव्हर तामखाडा, अमर जाधव सोनगाव बारामती यांचा उजवीला भोला पाहला आणि चतुर्थीला समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटा मुंबई देवीदास महाराज यांचा या ठिकाणी छोटा साहेब. त्याच्या भव्य दिव्य अशा आमदार केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी. भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं आणि शेवटच्या क्षणाला दोन गाड्यांमध्ये अटी तटीची लढत पाहायला मिळाली. आमदार केसरी मैदान नाशिक जिल्ह्यातील हे दुसरं मैदान संपन्न झालं. दोन गाड्यांमध्ये अटी तटीची लढत झाली, त्यामध्ये दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार मधून पल्याडे मसोबा प्रसन्न लोणी प्रवरा, केंद्राय माता प्रसन्न खडक ओझर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन नंबर आला. सुंदर अशी गाडी पाहिली केंद्राय माता प्रसन्न मसोबा प्रसन्न खडक ओझरकरांचा, मोहग्रुप सिन्नरकरांचा पुष्पाणी संभा आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी. आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. आमदार केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी कुमारी आरोही करण साहेब राजवाडी राहुल जोरगे चाळीसगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी आरोही करण साहेब दुनावत राजवाडी जालना यांचा मल्हार आणि राहुल जोरगे चाळीसगाव यांचा शिवा ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.